बसण्याचं कारण आहे की ते
हां.
का उपोषण बसण्याचं कारण काय?
कारण की 5 वर्षापूर्वी प्युअर ब्लॉक बसवले असता त्याच प्युअर ब्लॉकवर हरीश आंधळेने सरपंच यांनी निधी सिमेंट रस्ता बनवला त्याच्यावरच आणि बोगस काम केलेलं आहे आणि त्याला पाठीशी घालण्याने गट विकास अधिकारी मीना रावतळे मॅडम यांनी यांना निलंबित करावं, हरीश आंधळे यांना निलंबित करा, हे माझी प्रमुख मागणी आहे.
हां.
कारण त्याची बदली पंढरपूरला असताना मूळ पदस्थान त्याला यांनी कोणता हित संबंध उपसून यांनी तिसगावला बदली केली आणि याने बोगस काम करून इथं भ्रष्टाचार केला आहे. तरी मला या तुमच्या चॅनलद्वारे मुख्यमंत्री साहेब आणि ग्रामविकास मंत्री साहेब यांना विनंती, असे भ्रष्टाचारी ग्रामसेवक हरीश आंधळेला तात्काळ निलंबित करून आणि मीना रावतळे मॅडम तात्काळ निलंबित करून याची संपत्तीची चौकशी करणे, CBI मार्फत चौकशी करण्यात यावी, अशी माझी प्रमुख मागणी आहे. तोपर्यंत मी इथून उपोषण सोडणार नाही.
आपण उपोषणाला बसल्याच्या आधी पत्रव्यवहार काही केला होता का?
पत्रव्यवहार केला आहे 4 महिन्यांनी, उत्तर मला कोणतंच मिळालं नाही, कोणतंच उत्तर मिळालं नाही, कसली माहिती दिली नाही.
काय उत्तर मिळाले? काय उत्तर मिळालं?
आता येऊन हेच अधिकारी आता पत्र देऊ राहिले. माझं झालं 15 तारखेला मी दिलेलं आहे, मला आतापर्यंत कोणते पत्र दिलं नाही. हे
आपली मागणी काय?
माझी मागणी हीच घ्यायला निलंबित करण्यात यावे हरीश आंधळे भ्रष्टाचारी भ्रष्ट अधिकारी यांना, कारण जो पण असे अधिकारी आहे तो पण गावाचा विकास होणार नाही, फक्त भ्रष्टाचार होणार असे बोगस कामं करून.
आता आपण उपोषणाला बसला, आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपला कशी काय भूमिका राहणार?
मला न्याय मिळाला नाही तर मी इथं बसून राहणार.
तर या भ्रष्टाचारामध्ये सरपंच कोण आहे?
सरपंच शकुंतला कसुरी बी आहे सहभागाचा, कारण दोन्ही जाताचे सहभाग सरपंच आणि ग्रामसेवक यांनी जाणून बुजून मुस्लिम मोहल्ल्यात ते प्युअर ब्लॉकवर सिमेंट आमच्या घरात पाणी दाव या हेतून जातीवाद करून केलं आहे काम, जाणून बुजून केलेलं आहे.
हां. बरं. हां. हां. बरं, बरं.
तरी या दोघांवर तात्काळ कारवाई करून याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
हां. सर, काय नाव तुमचं?
माझं नाव असलम नसीर शेख, माजी ग्रामपंचायत तिसगाव, तालुका जिल्हा औरंगाबाद.
हं. ठीक.
त्या गावामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार होत आहे, ते उपोषणाला बसलेले आहेत नासिर शेख, त्या संदर्भामध्ये काय सांगणार आपण?
त्याच्यामध्ये असं सांगणार की आता हे ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच आहे तिसगावचे, एकदम भ्रष्टाचारी माणसं आहेत.
हं. हं.
हे कोणाचं ऐकत नाही, मनमानी पद्धतीने काम करतात आणि ज्या ठिकाणी ज्या निधीचा उपयोग नाही ती निधी त्यानं तिथं वापरली.
हं. हं.
तिथं कोणाची मागणी नव्हती ना कोणाचा ठराव होता, रस्ता होता व्यवस्थितशीर, गट्टू होते, तिथं काही कोणाची समस्या नव्हती.
हं. हं.
आणि अशा ठिकाणी जे झालेलं काम आहे त्या ठिकाणी ते निधीचा गैरउपयोग करणं हे अत्यंत चुकीचं आहे. याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि यांनी जे काम केलेलं आहे हे ते अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे. ज्या ठिकाणी खड्डे साचलेले आहे, खवडा वस्ती डोंगर हा परिसरामध्ये त्या लोकांना पाणी नाही, ते ठराव घेतलेले आम्ही काही वेळेस तिथं त्याला कचरा पाणी रोड सुविधा द्या, लाईट द्या, तिथं काही काम करत नाही लोक.
नाही, जिथं काम आहे तिथं ऑलरेडी काम झालेलं आहे, तिथं काम केलं.
जिथं काम आहे तिथं ऑलरेडी हां जिथं गरज नसताना तिथं काम करते ते लोक पाण्या वाचून उपाशी मरताय. ते ग्रामसभेत आम्ही ठराव घेतला, तिथं कचरापट्टीचं ट्रॅक्टर पाठवा तिथं. त्याच्यात आम्ही काही वेळेस मुद्दे उचलले ग्रामसभेमध्ये, मिटिंगमध्ये. हे अत्यंत मुजोर आणि बदमाश ग्रामसेवक आहे, हे ऐकतच नाही, मनमानी पद्धतीने काम करत.
तुम्ही काही प्रशासनाला तक्रार वगैरे केली की आधी?
हो, तक्रार केलेली आहे त्यांना काहीच आम्हाला रिस्पॉन्स दिलेला नाही.
त्याचं काही उत्तर?
करू बघू अशा उडवाउडवीची उत्तरे दिलेली आहेत आणि याच्यावर अत्यंत कडक कारवाई होण्यात यावी अशी माझी इच्छा आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव ईश्वर सिंग करैयावाले, ग्रामपंचायत माजी ग्रामपंचायत सदस्य.
सर.
माजी ग्रामपंचायत.
मी सतीश महापुरे, RPI तालुका अध्यक्ष पश्चिम. मी आपल्याद्वारे सर्व जनतेशी सांगू इच्छितो की आमच्या गावात जो ग्रामसेवक आहे आंधळे, हा खूप भ्रष्ट अधिकारी आहे. पहिलेही त्याच्यावर असे कित्येक आरोप झालेले आहेत. ज्या गोष्टीची गरज नाही आहे ते काम त्याची करण्याची इच्छा असते. जिथं रस्ता चांगला आहे तो काम तो पहिले करायची त्याची हे असते. आणि जिथे खरंच गरज आहे, लोक गुडघ्या इतक्या पाण्यातून गावात वावरत आहेत, तिथं लोकांच्या घरी जायला म्हणजे रस्ता नाही आहे. अशा ठिकाणी काम करायला आम्ही कित्येक वेळा ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करून घेतलेला आहे. पण ह्या ठरावावर त्यांना कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न करता जिथं गरज नसताना चांगला रस्ता आहे, गट्टू आहेत, म्हणजे त्याला 2-3 वर्षही झालेले नव्हते गट्टू बसून त्या रस्त्यावर
कधी झालेलं होतं ते काम?
5 वर्ष, 5 वर्ष,
कधी?
एक हा 4-5 वर्ष, साधारण 5 वर्ष झाले होते.
5 वर्ष झाले. माझ्याकडे कधी येतील तुम्हाला पाठवतो मी ते सगळं.
पण तिथं गरज नसताना अशा ठिकाणी तुम्ही कामं करताय आणि ज्या लोकांना खरंच कामाची गरज आहे, ज्या रस्त्याची गरज आहे, त्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारचं काम करत नाही आहे. म्हणजे ही किती लाजीरवाणी गोष्ट असायला पाहिजे. म्हणजे जिथं तुमचा हे नाही आहे, काय म्हणते त्याला, शासनाचा निधी तुम्ही विनाकारण वाया घालण्याचं काम याच्यातून तुमचं दिसून येत आहे. म्हणजे
म्हणजे जे चांगले ठिकाणचे रस्ते त्या ठिकाणी काम केले जातं, ज्या ठिकाणी रस्ते खड्डे वगैरे तिथं काम केलं जात नाही, तिकडं दुर्लक्ष केले जातं.
केले जात नाही, हा दुर्लक्ष केलं जातं.
आणि असं
गावात येण्याचा एक मुख्य रस्ता आहे, बजाजनगरहून तिसगावकडे एक रस्ता जातो.
आणि
तिथं बघा तुम्ही, कायम खड्डे असतात तिथं, कायम पाणी साचलेलं असतं तिथं. का आणि हा निधी वापरला त्यांनी, मला हा प्रश्न पडला. तिथं गावातले बाहेर गावातले लोक येतात जातात, ते सांगते तुमची एवढी मोठी ग्रामपंचायत आहे आणि मेन मुख्य रस्ता तुम्हाला गावात काम करता तुम्ही मेन रस्त्यावर का सोडतात?
सोडतात
त्याच्यात पाणी त्यांच्या घरात जाऊ शकतं, ते त्याला ढाळ नाही काय नाही.
सर, बरोबर
ते तर ऊन गट्टू बसल्यामुळं काय झालं, त्याची हाईट अगोदरच वर झालेली होती.
हं.
बरोबर आहे ना.
आता रोड बनवल्याच्या नंतर ते पाणी घरात त्यांच्या जाऊ शकतं, 100% त्याचं म्हणणं खरं आहे.
प्रत्यक्ष पाहणी करा, मी खोटं बोलतो असं
प्रत्यक्ष तिथं पाणी जाऊ शकतं. आता पावसाळ्यामध्ये जर पाणी गेलं तर ह्याची जबाबदार कोण राहणार?
नाही, काम करताना काम करण्याचं स्वरूप असतं.
मी.
ज्या
रस्ता बनत संजीव जाधव हे सदस्य, रनिंग सदस्य आहे, त्याला बोललो, भाऊ मला हे पाणी जे वर येईन म्हणलं, ते पाणी घरात गेलं. म्हणजे ते काय म्हणतात संजीव जाधव, ते म्हणतात का बा ते हाय घरचे आहेत उचलून घेऊ आपण. म्हणजे असे उडवडीचे उत्तर देणार, काय करणार भाई नागरिक, सांगा ना तुम्ही.
हा, सांगा
गावातला येणारा रस्ता नाही.
पण आता तुमची मूळ मागणी काय आहे?
तुम्ही. माझी मुगुण याला तात्काळ निलंबित करून याची कारवाई करण्यात येतो,
कारवाई करा.
चौकशी करण्यात यावी.
चौकशी करून कारवाई करण्यात यावी कायदेशीर आणि याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तर नाही आहे गट विकास अधिकारी मॅडमनी कोणतं ही समज उपसून यायला आंधळेला भ्रष्ट आंधळेला या तिसगावला दिलं, कोणत्याची चौकशी झाली पाहिजे, कोणता अधिकाऱ्याने दिलं याची चौकशी झाली पाहिजे आणि मॅडम रावतळे मॅडमवर कारवाई झाली पाहिजे निलंबनाची.
ठीक आहे.
जर याच्यावर पुढे भविष्यात कारवाई नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
पुढची भूमिका आंदोलन करणार.
पुढची भूमिका आंदोलन करू, नियमाप्रमाणे लोकशाही मार्ग आंदोलन करू.
शासकीय नियमानुसार, शासकीय लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करतच राहू आणि आंदोलन आमचं सुरूच राहणार.
हा, न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार ठेवणार.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणारच ठेवणार.
ही ग्रामपंचायत कार्यालय तिसगाव आहे. या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप उपोषणकर्ते करत आहे. त्याची पाहणीशा करण्यासाठी आम्ही इथं ग्रामपंचायत कार्यालय तिसगाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो असता अजून शासकीय वेळ संपलेला नाही आहे, तरीही इथं कोणीच नाही आहे, लॉक लावलेले आहे. आम्ही आजूबाजूच्या गावच्या प्रमुख लोकांची मुलाखत घेतली तर त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की कार्यालय हमेशा बंदच असतं, इथं कोणी नसतं आणि इथं खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे असं आमच्या निदर्शनास आलं. आपणही पाहू शकता हे बंद आहे.